निर्भीड निष्पक्ष उत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता नमस्कार मी सहदेव आपण पाहत आहात राजसत्ता न्यूज संगमनेर सहकारी साखर कारखान्याकडून साखर घेण्यासाठी सभासदांना जाचक अटी घालणे हे दुर्दैव असल्याचं रोहम यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय शेतकरी नेते संतोष रोहोम यांनी साखर कारखाना प्रशासनावर सडपून टीका केली आहे संगमनेर साखर कारखाना सुरू होत असताना ज्यांनी शेअर्स घेतले होते असे असंख्य सभासद आज हयात नाहीत मात्र त्यांच्या वारसांना दीपावलीची तीस किलो साखर मिळवण्यासाठी कारखान्याच्या दाराशी हेलपाटे मारावे लागत असल्याचा घणाघाती आरोप संतोष रोहोम यांनी केला आहे हक्काची साखर मिळवण्यासाठी साखर कारखाना प्रशासनाकडून जाचकाठी घालणे अत्यंत दुर्दैवाची बाब आहे अशी खरमरीत टीका शेतकरी नेते व संगमनेर साखर कारखान्याचे सभासद संतोष रोहम यांनी पत्रकार परिषद घेऊन केली आहे बघूयातून आठ हजार चोर फुकडले गेले कोर्टात केस चालू आहे पण माझा एक शब्द सभासद शेतकरी म्हणून आमच्या सगळ्यांची एक शंका आहे आठ हजार फोती कारखान्याच्या एक बाय एकच्या बौतून काढले कसे चोरांना एकदा आम्हाला अहो शंभर कोटी जर कारखान्याची एखाद्या ट्रक मध्ये असेल तर किमान पाच सामान लागायच पडायला आठ हजार कोटी जर कारखान्याची बाहेर करायची आणि असं म्हणतात ती एका रातीतच गेली तेच म्हणतात तर ती एका रातीत आठ हजार भोती कोणत्या दाराने गेली त्या बौद्धून गेली की पुढच्या दाराने गेली आहे या सगळ्या सभासदांना ती मोठी शंका आहे आणि ह्या चोरीत त्यांचा एक नंबर एवढा बाकी खरं आहे त्यांना त्याबद्दल आमच्या सगळ्या सभासदांच्या वतीनं आम्ही सभासवी घेतो चोरी करावं तर अशी करावी तुम्ही तो बॉगद्याचे फोटोग्राफ सारा आपल्याकडून उपलब्ध आहे तुम्ही तो बॉगदा बंद केला तर तुम्हाला दिसेल पण त्या बॉगद्याची शूटिंग देखील कोर्टासमोर आहे कोर्टाला देखील आमची विनंती आहे एवढ्या छोट्या बोगद्यातून आठ हजार कोटी जागरूच कशी शकतात एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आम्ही सगळे सभासद स्वतःला प्रश्न विचारतो एवढी आफाट चोरी कशी होऊ शकते पंचा आठ हजार गोती गेले आठ हजार चोरी करण्यासाठी किमान शंभर ट्रकाच्या वर आला लागतील आठशे आला लागतील एका ट्रक मध्ये शंभर पोती बसतात आठशे ट्रक कारखान्यावर नावून चोरी करू शकतात का एका दिवसात पण गेले कोर्टात केसॉरी मान्य लागण लागत निकाल आम्हाला मान्य आहे पण एवढी कुठं लोकांच्या शेतकऱ्यांच्या सभासदांच्या डोळ्यात ध्वज केली जाते तरीही तुम्ही म्हणताय चाललंय आम्हाला आणि म्हणून मित्रांनो ही सगळं खऱ्या या सभासदांच्या मनातही खतखत आहे की तुम्ही कारखाना चालवत असाल तुमच्या कारखाना चालवण्याला आमच्या शुभेच्छा आणि म्हणूनच आम्ही कारखान्याची निवडणूक त्यांनी लढवत असताना आम्ही निवडणुकीत लढवण्याची तयारी केली होती आणि त्यांनी असा प्रचार केला की संगमनेर साखर कारखान्याचं वाटोळ करण्यासाठी लोक सगळी विरोधी सभासद अर्ज भरून राहिले कारखान्यावर पंधरा ते वीस कोटी रुपयाचा अतिरिक्त बॉजा वाढणारे या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही विचार केला पंधरा ते वीस कोटी रुपयाचा जर सभासदांच्या पोकांनी हा कारखान्याचा बोजा वाढला असेल तर त्या माध्यमातून किमान सभासदाला शंभर रुपये भाव जादा मिळेल आपण जर कारखान्याची निवडणूक लढवली नाही तर काय घडलं अजिबात भाव वाढून मिळाला नाही सभासदांनी कारखान्याची निवडणूक लढवली नाही आम्ही विरोधी सभासदांनी आहे त्याच भावात आमच्या सभासदांचे वाट लावायचं काम चालू आहे वरून कारखान्यावर शेकडो कोटी रुपये कर्ज काढायचं काम चालू आहे चाललंय काय नेमकं हे ने चाललंय काय काहीच निवड का का बंगाल कळत नाही कर्ज एक कर वाढवायचं सभासदांना भावही द्यायचा नाही हा पैसा चालला कुठे तुमच्या खाद्य प्रॉपर्ट्या वाढत चालल्यात हजारो कोटीच्या जमिनी घ्यायचं काम चालू आहे इमारती वाजायचं काम चालू आहे खाजगी संस्था वाढवायचं काम चालू आहे सगळं चालू आहे आणि म्हणून माझी अत्यंत नम्रपणे या कारखान्याच्या सगळ्या विद्यमान संचालक मंडळ आणि चेअरमन विनंती आहे आम्ही अत्यंत नम्रपणे या ठिकाणी त्यांना सांग आम्ही अत्यंत नम्रपणे त्यांना विनंती करतोय की तुम्ही हे सगळ्या गोष्टी बारकाईने लक्ष घालून सभासदांना न्याय देण्याचं काम करा नाहीतर या सभासदांचा जर उद्रेक झाला ना विधानसभेला जसं चित्र झालं तसं एक दिवस कारखान्याचे चित्र तुम्हाला पाहायला मिळेल आणि म्हणून आम्ही तुम्हाला अगोदर तुम्ही तुमच्या कारभारात सुधारणा करा हा ठीक आहे तुम्ही आज सत्तेमध्ये नसाल तुमच्या काही प्रशासनाच्या अडचणी का जरी असल्या परंतु विद्यमान आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आम्ही त्यांना विनंती केली सभासदांच्या वतीने विनंती केली की तुम्ही कारखान्याच्या सहकारामध्ये राजकारण करायचं नाही जर कारखाना चांगला चालला तर त्या कारखान्याच्या सगळ्या प्रशासनाच्या आणि कारखान्याच्या मंडळीच्या बाकी आम्ही सभासद म्हणून उभे राहणार आहोत म्हणून मी या निमित्ताने विद्यमान आमदार अमोल खतरांना देखील विनंती करेल की संगमनेर साखर कारखाना हा कोणाच्या बापाची प्रॉपर्टी नाही आहे जी सभासदांच्या मालकीचा कारखाना आहे तिथे जर काही अडचणी निर्माण झाल्या केंद्रामध्ये अमित शहा सहकार मंत्री आहे राज्यातलं सरकार तुमचं आहे आमच्या संबंध साखर कारखान्याच्या जर काही अडचणी असतील शासन लेवलवरती तर त्या सोडवण्याचं काम आमचा अनोर खबर तुम्ही केलं पाहिजे अशी विनंती आम्ही या निमित्तानं सगळ्या सभासद आणि ते सहकार्य घेण्याची भूमिका कारखान्याच्या विद्यमान संचालक मंडळामध्ये असली पाहिजे आणि म्हणून कारखान्याच्या विद्यमान संचालक मंडळाच्या चेअरमनला देखील माझं सांगणं की तुमचे राजकीय हेवेदावे बाजूला ठेवा पण कारखान्याच्या सभासदांच्या हितासाठी त्यांच्या हक्कासाठी त्यांना योग्य भाव मिळावा त्यांचे सगळं त्यांनी योग्य कोणसाच संरक्षण व्हावं यासाठी तुम्ही स्वतःचे राजकीय जोडे बाजूला ठेवणार कारखाना हो। चालवा एवढंच या निमित्ताने मला सांगायचं अनेक प्रश्नांवरती खऱ्या अर्थानं चर्चा करायची मी या ठिकाणी एकच सांगेल काय राजकीय मला या ठिकाणी बोलायचं नाही आणि मुख्यमंत्री चर्मन साहेबांना माझी अत्यंत नम्रपणे विनंती आहे की विधानसभेच्या निवडणुकीत जे काही झालं असेल ते झालं असेल लोकशाहीने दिलेला कौल तुम्ही स्वीकारा तुम्ही एका सभेतमध्ये कारखान्याच्या एका बॉर्डरच्या कार्यक्रमामध्ये गेले पंधरा दिवसापूर्वी त्यांनी भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं या कारखान्याच्या उभारणीसाठी स्वर्गीय वसंतदादा वसंतदादा पाटील आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी फार मोठं योगदान या कारखान्यासाठी दिलंय आपण सगळ्या सभासदांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो पण माझी त्यांना नम्र विनंती आहे की का दे वाद या कारखान्याचं योगदान खऱ्या अर्थानं कुणाचं आहे ते सन्माननीय विजय खाता पाटील आणि पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांचं कधी तुम्ही नाव घेतलं का त्यांना का नाही त्या सभेमध्ये धन्यवाद प्रस्तावामध्ये त्यांचं नाव घेतलं अरे आम्ही राजकारण करत नाही पण तुम्ही का करता राजकारण तुमच्यामध्ये आजही तो द्वेष तुमच्या या मनामध्ये आहे तेव्हा तुम्हाला विनंती आहे ज्यांनी ज्यांनी कारखान्याच्या का उभारणीसाठी योगदान केलं त्या माणसांचे के देखील नाव घ्या ना विद्यमान हो शर्मान नेहमी सांगतात की ह्या संगमनेर साखर साखर कारखाना जाऊया या संगमने राजकीय सगळी घडी बिघडली म्हणतात आज थोडीशी अराजकता माजली थोडस वेगळं वातावरण या संगमने मध्ये तयार झाला असे आरोप केले जातात मी त्यांच्या प्रश्नाच्या आरोपाला उत्तर देण्यासाठी आलेलो नाही पण मला एकच सांगायचे विजय केला जनतेने विजय खतार जाहीर सांगितलं की <coughs> सांगित मला संगमनेरकरांनी दिलेला कौल मान्य <coughs> आहे आणि मी माझा पराभव स्वीकारून आजपासून मी संगमनेरच्या राजकारणात कधी दिसणार नाही आणि चाळीस वर्ष झाले विजय खतार संगमनेरमध्ये जिवंत असताना देखील त्यांनी यांच्या राजकारणात कधी हस्तक्षेप केला नाही म्हणूनच हे चाळीस वर्ष आमदार राहिले आणि इथल्या सगळ्या सत्ता त्यांनी उपभोगल्या आता संगमनकारांनी दिलेला कौल त्यांनी मान्य करावा आणि संगमनेरच्या विकासासाठी त्यांनी विद्यमान आमदारांना सहकार्य करावं मार्गदर्शन करावं अशी आमची त्यांच्याकडून मागणी बरोबर आहे ना संपूर्ण आमच्याकडे कारखान्याच्या सगळ्या कर्मचाऱ्यांची तक्रार आलेली आहे ते तक्रार अशी आहे त्यांना आता दिवाळीचा बोनस म्हणून काही रुपये ठरलंय त्यांनी जी रक्कम स्वीकारावी याच्या अगोदर कारखान्याच्या दिवाळी बोनस वाटला गेला नाही आता कुठेतरी संगमनेरचं वातावरण राजकीय आपल्या विरोधात जात आहे म्हणून त्यांनी त्या सभा त्या कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांना बोनस रुपाने पैसे वाटायला सुरुवात पण ते देण्यामागे सगळी समस्यांचा आवाज आहे त्यांनी लक्षात घ्या त्यामुळे आधी ते पाच हजार रुपये सर्व तालुक्यातल्या कर्मचाऱ्यांना भेटते एक रुपयाची पिटी दिली नाही पॅट्या दिल्या पॅटवायला त्याच कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी आमच्याकडे तक्रारशी केली आणि तो अत्यंत महत्वाचा विषय असा त्या कर्मचाऱ्यांचा असं म्हणणं आहे आम्ही आयुष्यभर संगमनेर कारखान्यामध्ये काम करतो आणि त्या कारखान्यातून आम्ही ज्यावेळेस रिटायर होतो तर रिटायर झाल्यानंतर तुमच्या माहितीसाठी सांगतो त्या कारखान्याच्या कर्मचाऱ्याला पेन्शन किती मिळते माहिती आहे का मी तिथे शॉप झालो सहाशे रुपये आठशे रुपये हजार रुपये कारखान्याचा कर्मचारी रिटायर झाल्यावर हजार रुपये आठशे रुपये सहाशे रुपये पेन्शन मिळते कसं जागायचं त्यांनी आयुष्यभर ते कारखान्यामध्ये कष्ट करतात आणि त्यांना काय सहाशे रुपये मिळश महिना सहाशे काय मोबाईलचा बॅलन्स मिळतो का त्यांचं एक म्हणणं वर आहे की कारखान्याने आमच्या भविष्य निर्वाह निधीसाठी जो काही रक्कम भरली जाते वर्षाला चार दोन कोटीचा काहीतरी आकडा येतो आणि ती रक्कम जर कारखान्याने वर्षभर आमच्या सभासद आमच्या कर्मचाऱ्यांची भरली गेली तर आमच्या कारखान्यातल्या कर्मचारी रिटायर झाल्यानंतर त्याला निदान सन्मानाने त्याच्या घरी किमान दहा पंधरा पेन्शन मिळू शकतील अशी त्या कर्मचाऱ्यांची मागणी आम्ही त्या कर्मचाऱ्यांच्या मागणी सहानुभूतीने विचार करतोय भविष्य काळामध्ये जर कधी कारखान्याला आम्हाला सूचना करायची वेळ आली किंवा आमच्या महत्वाच्या गोष्टी विषया संदर्भात खऱ्या अर्थानं आपण चर्चा केली त्या सगळ्या आमच्या सभासदांच्या भावनांनी तुमच्या समोर प्रतिनिधी म्हणून प्रतिनिधी म्हणून व्यक्त केल्या आणि त्या व्यक्त करत असताना अनेक विषयाला आपण चर्चा केली ते करत असताना मी माझी आमदारांना देखील विनंती केली आणि विद्यमान आमदारांना देखील विनंती केली की तुम्ही हा कारखाना राजकारणाच्या भलीकडे जाऊन चालवावा आणि त्या सभासदांचं हित बघावं एवढीच विनंती करतो जर विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळाने या कारखान्याच्या या आमच्या सभासदांच्या मागण्याकडे जर लक्ष दिलं नाही दुर्लक्ष केलं तर भविष्यात विधानसभेला जी परिस्थिती झाली तीच परिस्थिती कारखान्यामध्ये देखील निर्माण व्हायला वेळ लागणार नाही तेव्हा आम्ही या कारखान्याच्या विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळाला विनंती करतो की आम्ही केलेल्या मागण्यांची योग्य त्या पद्धतीनं त्वरित कारवाई करावी तात्काळ याच्यावरती अंमलबजावणी करून तुम्ही काम करावं एवढीच विनंती या निमित्ताने करतो आणि आपल्या या सगळ्या पत्रकार परिषद सगळ्या सभासदांचे आणि आपल्या पत्रकारांचे निवडणूक या ठिकाणी मनापासून हा आणि या निमित्तानं महत्वाचा विषय राहिला का हे सगळं करत असताना आम्ही लवकरच या संगमनेर कारखान्याच्या या सगळ्या चाललेल्या कारभारावरती अंकुश ठेवण्यासाठी शेकडो कोटी रुपये कर ता, खर्च करतात खर्च कसा केला जातो काय माहीत नाही नको त्या गोष्टीवरती खर्च केला जातो यासाठी आम्ही लवकरच येत्या दिवाळीच्या झाल्यानंतर संगमनेरमध्ये सहकार बचाव कृती समिती स्थापन करणार आहे आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही संगमनेर कारखान्याच्या सगळ्या संचालक मंडळांच्या वरच्यावर होणाऱ्या बैठका का नहीं नहीं। आगी। आगी आगी का त्या बैठका काही गुफिनी नाहीये त्याचं ड्राफ्टिंग सभासदांना मिळालं पाहिजे तुम्ही काय केलं आजच्या मिटिंगमध्ये कुठला ठराव केला यासाठी आम्हाला माहिती हवी आणि म्हणून आम्ही सहकार बचावपूर्ती समिती लवकरच या ठिकाणी स्थापन करणार आहोत आणि त्या माध्यमातून सभासदांना त्या कारखान्यामध्ये काय चालतं याचा आढावा आम्ही या महिने त्या मिटिंगला देखील तो सांगणार आहे तुम्ही देखील पत्रकारांना विनंती आहे की कारखान्यावरची दर महिन्याला मिटिंग होती पंधरा दिवसाला मिटिंग होती त्या मिटिंगचा आढावा जसं मंत्रालयामध्ये दर कॅबिनेटला मीटिंग होती आणि त्याचा आढावा मांडला जातो पत्रकारांसमोर तशी दर पंधरा दिवसाला कारखान्यामध्ये मीटिंग होती संचालक ला मंडळाची त्या मिटिंगचा आढावा सभासदांना देण्यासाठी तुमच्या पत्रकारांना बोलून हा मीटिंगमध्ये काय झालंय याचा आढावा विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळाने दिला पाहिजे अशी आमची मागणी होती आणि म्हणून लवकरच कृती समिती आम्ही दाखवतो कृती समिती स्थापन होऊन या सगळ्या गोष्टीवरती नियंत्रण करण्याचे काम आम्ही या ठिकाणी करू आपण सगळेजण आलात आमचं म्हणणं सभासदांचं ऐकून घेतलं आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आभार मानतो आणि या ठिकाणी आपली पत्रकार परिषद आज संपली असे धन्यवाद त्याच लेझर क्लिनिक लेझर द्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनरामेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळव्याचं इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून ताथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्पाशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार